नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता आदित्य सागरवरती भडकलेला असतो. तेव्हा तो सागरला म्हणत असतो, तुम्ही माझ्याशी खोटं बोललात. मला काय म्हणाला होता, तुमचं तुमच्या या बायकोवरती प्रेम नाही, माझ्यावर प्रेम आहे, पण तसं नाही आहे. सागर आदित्यला समजावू लागतो, अरे बाळा असं काही नाही आहे, तर आता तुझ्या मनात कोणीतरी काहीतरी भडकवलंय असे तो म्हणत असतो. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, आता काही मी लहान नाही आहे, उगाच मला कशाला कोण काही भडकवेल, आणि मी जे बघितलंय ना डोळ्यांनी तेच बोलतोय. तुम्ही आता काय करत होता, म्हणत होता ना तिला खरंच खूप प्रेम आहे माझ्यावरती, असंच म्हणत होता ना तिला, मग काय चालू आहे तुमचं हे सगळं? ती काय म्हणला होता की मी फक्त तिच्याशी सईसाठी लग्न केले, सईची आई म्हणून ती घरात यावी म्हणून लग्न केलं असंच म्हणाला होता ना, मग आता हे सगळं काय चालू आहे? तेव्हा आता सागर लगेच आता आदित्यला समजावून सांगू लागतो की नाही बाळा, हे सगळं खोटं नाटक चालू होतं, त्या मुक्तावरती मी कधीही प्रेम करू शकत नाही, माझं प्रेम नव्हतंच तिच्यावरती, माझं तुझ्यावरती प्रेम आहे. आता मात्र मुक्ता गुलाब घेऊन तिथे आलेली असते. आता तीही हे सगळं बोलणं ऐकत असते. मात्र सावनीला खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा आता लगेच आदित्य बोलतो, कशावरून तुम्ही खोटं बोलत असाल ना? तेव्हा लगेच सागर म्हणतो, नाही नाही बाळा, मी तुझ्याशी का खोटं बोलू, मी तिच्याशी खोटं बोलू शकतो ना, खोटं बोललो मी तिच्याशी, हो माझं तिच्यावरती प्रेम नाही आहे, कधीही मी तिच्यावरती प्रेम करूच शकत नाही. आता मात्र आदित्य तरीही सागरचं काही ऐकत नाही. तेव्हा सागर म्हणतो, हे बघ तू पेपर्स मागितले होते ना सही करून, मी ते पेपर्स पण आणलेत, असे म्हणून ते पेपर आता आदित्यच्या हातात देतो. तेव्हा मात्र आदित्य आता तिथून निघून जातो. तेव्हा सागर म्हणत असतो, आदित्य थांब, ऐक आदित्य माझं थांब. पण मात्र आता आदित्य काही ऐकायला तयार नसतो. तर सागर आता तिथेच गुडघ्यावरती बसलेला असतो. तेव्हा मुक्ता त्याच्याकडे येते. मात्र आता सावनीने तिच्या लग्नाच्या आधीपासून सागरविरुद्ध जे काही सांगितलेलं असतं ते आता मुक्ताला खरं वाटायला लागलेलं असतं. सावनीने लग्नात येऊनही सांगितलेलं असतं, हा माणूस चांगला नाही आहे, तो कधीही कुणाची फिलिंग कधीच समजवू शकत नाही. आता मात्र मुक्ताला सावनीचे हे बोलणे खरे पटलेले असते. तरी ते आता सागरलाही आठवत असतं की जेव्हापासून आदित्य काउन्सिलिंगला यायला लागला तेव्हापासून तो त्याच्या अगदी जवळ आलेला असतो. आधी बड्डेला सागरने जेव्हा त्याला गिफ्ट दिलेले असतात ते मात्र आदित्यने फेकून दिलेले असतात. पण जेव्हापासून काउन्सिलिंग चालू झालं तेव्हापासून आदित्यच्या मनात सागरविषयी प्रेम निर्माण झालेले असते. त्याने पप्पाशी हाकही मारलेली असते. पण मात्र आता सगळं काही विस्कटलंय म्हणून सागरही खूपच दुःखी झालेला असतो. तर आता तो रडत असतो, तिथेच खाली बसलेला असतो. तेवढ्यात आता मुक्ता त्याच्या शेजारी येऊन उभी असते. तिच्या हातातील गुलाबही खाली पडून जातं. आता मात्र सावनीला खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा आता मुक्ताला आपल्या शेजारी उभं असलेलं पाहून सागर तिच्याकडे बघू लागतो आणि आता लगेच डोळे पुसून उभी राहतो आणि तो मुक्ताशी काही बोलणार ते सावनी तिथे येते. आता सावनी ते खाली पडलेलं गुलाबाचं फूल हातात घेते आणि म्हणते, अरे बापरे, आत्ता काहीतरी सनकन आवाज आला ना म्हणून मी इकडे आले, कशाचा आवाज होता बरं तो?
हो, हे फूल खाली पडलं याचाच असेल ना कदाचित. अरे बापरे मुक्ता, मी तुला सांगत होते हा माणूस ना कधीही कुणावरती प्रेम करूच शकत नाही, कारण त्याचं अजूनही माझ्यावरतीच प्रेम आहे मुक्ता. पण काय करणार, मी तुला एवढं समजावूनही तू माझं ऐकलं नाही. तुला वेळोवेळी बजावून सांगत होते, या माणसाने ना फक्त सईची आई म्हणून तुझ्याशी लग्न केले, हे प्रेम वगैरे हे सगळं नाटक होतं गं. तू फक्त सईची आई म्हणजे त्याच्या फॅमिलीला सांभाळून घेणारी त्याची फक्त एक मदत म्हणून त्या घरात आहे. शेवटी तू सईची केअरटेकरच झाली ना. आता मात्र मुक्ताच्या डोळ्यातून अश्रू आलेले असतात, तिला खूपच वाईट वाटतं. तेव्हा आता सागर लगेच मुक्ताला म्हणतो, या सावनीचं काही ऐकू नका, खोटं सांगते ही. तेव्हा लगेच सावनी बोलते, मुक्ता तू माझं ऐक, आता तू माझं नक्कीच ऐक, कारण या सागरने मला चॅलेंज दिलं होतं की तो आता विसरून गेलाय आणि खरंच दुसऱ्या त्याच्या आयुष्यात रमलाय आणि तुझ्यावरती प्रेम करू लागलाय, हे त्याला मला सिद्ध करून दाखवायचं होतं, कारण तो मला विसरलाय हे त्याला पटत नव्हतं, म्हणून सिद्ध करण्यासाठी त्याने मला चॅलेंज दिलं होतं. आणि हो, म्हणूनच तो तुझ्याबरोबर हे सगळं प्रेमाचं नाटक करत होता. आता मात्र सागर लगेच मुक्ताजवळ येतो आणि म्हणतो, हिचं काही ऐकू नका, खोटं सांगते ही, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना, मग माझं ऐका. तेव्हा सावनी बोलते, हो का, मग घे आदित्यची शपथ आणि सांग आपल्या तसं बोलणं झालंच नव्हतं म्हणून. आता मात्र सागर शांत बसलेला असतो. तेव्हा आता सागर मुक्ताशी काही बोलणार तेच मुक्ता खाडकन सागरच्याही कानामागे ठेवून देते. आता मात्र सावनीला खूपच हसू येतं. तेव्हा लगेच मुक्ता सागरला बोलते, सागर, सावनीने ज्या दिवशी माझा ब्लाऊज फाडला होता त्या दिवशी तुम्ही माझं शरीर झाकलं होतं, पण त्या दिवशी मला एवढं उघडं वाटलं नाही तेवढं आज मला उघडं झाल्यासारखं वाटलंय. परकं करून टाकलंय तुम्ही, तोंडावर पाडलंय मला. तर आता लगेच मुक्ता त्याला म्हणू लागते की अशी सगळं काही प्रेमाने वागत होता, बोलत होता, माझ्यासाठी एवढं सगळं करत होता, पण या सगळ्याला प्रेमाचं लेबल द्यायचं नाही असं मी ठरवलं होतं. पण काय करणार, मी पण माणूस आहे ना, त्यामुळे तुमच्या प्रेमात मीही पडू लागले. आणि हो, मलाही असं वाटायचं की आपल्याही प्रेमाची एखादी गोष्ट असावी आणि ती पण मी इतरांनी जशी शेअर केली ना तशी सगळ्यांबरोबर शेअर करावी असं मला वाटत होतं. म्हणून मी या प्रेमाच्या गोष्टीला सुरुवात केली होती. पण मला नव्हतं माहिती प्रेमाची गोष्ट खोटी होती म्हणून, हे सगळं नाटक होतं. का कळलं नाही मला? का का मी तुमच्या या खोट्या नाटकात फसत गेले? सावनी लगेच बोलते, बघितलं मुक्ता, मी तुला सांगितलं होतं हे प्रेम ना सागर तुझ्याबरोबर कधीही करू शकत नाही, कारण त्याचं अजूनही माझ्यावरती प्रेम होतं. हे फक्त फक्त दिखाव्यासाठी होतं गं. पण काय करणार, तू त्याचंच ऐकत होती ना, मग तुला माझं ऐकूच येत नव्हतं. तेव्हा तर सागर म्हणतो, शटाप, गप्प बैस तू, तू काहीही बोलायचं नाही आहे. तेव्हा आता सावनी लगेच सागरवरती ओरडते आणि म्हणते, तू मला काय ओरडतोस, खरं काय तेच सांगते मी मुक्ताला, खोटंच नाटक करत होता ना हे सगळं, दिखाव्यासाठी करत होता की नाही? आता मात्र सागर काही न बोलता शांत बसलेला असतो.
मुक्ता लगेच आपले डोळे पुसते आणि म्हणते, बाद झालं सागर कोळी, बाद झालं, बरं झालं वेळेत हे सगळं समोर आलं आणि आता ही गोष्ट इथे संपते ते, नाहीतर खूप अवघड झालं असतं, हो की नाही? पण हो, इथून पुढे मी फक्त सईची आई म्हणूनच या घरात असेल. तुमचा आणि माझा कसलाही संबंध होऊ शकत नाही. मी सईची आई म्हणून या घरात आले आणि इथून पुढेही मी सईची आई म्हणूनच राहील. आणि हो, आजपासून तुम्हाला मी माझ्या सगळ्या जिम्मेदारीपासून मुक्त करते. तुम्हाला माझ्यासाठी काहीही करण्याची गरज नाही आहे, कारण या गुलाबासारखं तुम्ही नवरा म्हणून नात्याचा सगळा चुरगळा करून टाकलाय. हो, पण सईचे बाबा म्हणून तुमची इमेज मी तिच्या नजरेत कधीही खराब होऊ देणार नाही. या सगळ्याची मी नक्की काळजी घेईल, कारण सई माझी मुलगी आहे. सागर लगेच मुक्ताला म्हणू लागतो, प्लीज माझं ऐका, हे सगळं खोटं होतं, मी हे सगळं खोटं सांगत होतो त्याला, प्लीज माझं ऐका. तेव्हा आता मुक्ता म्हणते, बाद झालं, ही प्रेमाची गोष्ट आता इथेच संपली, असे म्हणून आता मुक्ता तिथून निघून जाते. तेव्हा आता लगेच सावनी जोरजोरात हसू लागते आणि तिच्या हातात जे फुलं असतं ना त्या फुलाच्या पाकळ्या तोडू लागते आणि म्हणते, शी हिट्स मी सागर, काय करणार, तुझं प्रेम संपलं, हो की नाही? आता लगेच ते गुलाबाचं फूल ती सागरच्या हातात देऊ लागते. तेव्हा सागर म्हणतो, बाजूला हो, हे सगळं तू मुद्दाम केलं ना, सोडणार नाही आहे मी तुला, सोडणार नाही सावनी. तेव्हा सावनी बोलते, तू कशाला सोडतोयस मला, मीच तुला सोडू देणार नाही मला, मी तुझ्याजवळच राहणार आहे, बाय सागर, असे म्हणून आता सावनी तिथून निघून जाते. तर इकडे बाहेर आदित्य गाडीजवळ आलेला असतो. हातात सागरने दिलेले ते पेपर असतात. तेव्हा आता आदित्यला जेव्हापासून तो काउन्सिलिंगला आलाय तेव्हापासून सागरवर त्याचे प्रेम झालेले असते. त्याला सगळं काही आठवू लागतं. त्याच्या पप्पाने त्याच्या लहानपणीच्या खेळण्या सगळं काही अजून जपून ठेवलेलं असतं. त्यानंतर मुक्ताने ती एंजल पप्पाची गोष्ट सांगितलेली त्याला आठवू लागते. तेव्हा आता लगेच तो मनाशीच म्हणतो, सागर बाप्पा अजूनही माझ्यावरती खूप प्रेम करतायत. तेवढ्यात आता त्याला सावनीचं बोलणं आठवतं की या पेपरवरती एकदा की सागरने सही केल्या की त्याला आपल्याबरोबर जे काही वागला ना त्याची शिक्षा मिळणार आहे. त्यामुळे आता आदित्य लगेच त्या पेपरकडे बघू लागतो. तेवढंच सावनीही तिथे आलेली असते. तिला खूपच आनंद झालेला असतो, कारण आता सागरचे प्रॉपर्टी हडपण्याचा तिचा प्लॅन सक्सेसफुल होणार असतो. सागरने पेपर आदित्यकडे दिलेले असतात. तेवढ्यात आता आदित्य लगेच ते पेपर फाडून टाकतो. आता मात्र हे सगळं बघून सावनीला धक्काच बसतो. तेव्हा सावनी लगेच जोरात आदित्यकडे धावत येते, म्हणते, आदित्य काय करतोयस तू, मूर्ख झालाय का, पेपर का फाडतोयस तू? तेव्हा लगेच आदित्य बोलतो, सागर पप्पाचं अजूनही आपल्यावरती खूप प्रेम आहे. त्यांनी माझ्या लहानपणापासूनच्या माझ्या सगळ्या वस्तू जपून ठेवल्या आहेत. आणि हो, काउन्सलिंगनंतर तर मला त्यांच्याबरोबर राहणं वागणं सगळं काही खूप आवडतं आहे. खरंच त्यांचं आपल्यावरती खूप प्रेम आहे आणि ते बोललेत मला, त्यांचं त्या दुसऱ्या वाईफवर मुक्तावरती अजिबात प्रेम नाही आहे. हे सगळं नाटक होतं, हे लग्नच त्यांनी एक नाटक म्हणून केलं आहे मम्मा, खरंच सागर पप्पा खूप चांगले आहेत. तेव्हा आता सावनी म्हणते, काय बोलतोय आदित्य तू, तुला तुझा हक्क मिळावा म्हणून हे सगळं करत होते मी. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, ज्या पप्पाने माझ्यावरती एवढं प्रेम केलंय त्या पप्पाला दुखावून मला माझा हक्क नकोय मम्मा, असे म्हणून आता आदित्य ते हातातील कागद खाली फेकतो आणि तिथून निघून जातो. आता मात्र सावनी घाबरून जाते, कारण तिचा आधीही आता सईसारखा सागर आणि मुक्ताकडे जाऊ लागलेला असतो. तेव्हा आता तिला लगेच मुक्ताचं बोलणं आठवतं की मुलांच्या मनातलं आपल्याला ओळखता आलं पाहिजे. त्यानंतर तिला आता कोर्टातलं आठवतं, सईनेही सर्वांसमोर मला मुक्ताईकडे राहायचे असं सर्वांनाच सांगितलेलं असतं. आणि आता सई तर गेलीच, पण आता या काउन्सिलिंगनंतर माझा आदित्यही त्या मुक्ता आणि सागरकडे चाललाय. म्हणजे माझी इतक्या वर्षाची मेहनत व्हायला गेली फक्त या काउन्सिलिंगमुळे. शेवटी त्या मुक्ताचा डाव सक्सेसफुल झालाच, पण नाही नाही, मी माझ्या आदित्यला तिकडे जाऊ देणार नाही असे आता सावनी म्हणत असते. तर इकडे आता सागरला खूपच वाईट वाटते. आता तिथेच गेटजवळ उभी असतो. तेव्हा आता तो लगेच आतमध्ये निघालेला असतानाच पाठीमागून आदित्य धावत येतो आणि त्याला पप्पा अशी हाक मारतो. आता मात्र पप्पा असा आवाज येताच सागर पाठीमागे वळून बघतो तर आदित्य तिथे आलेला असतो. तेव्हा आदित्य लगेच आता हातात रंग घेतो आणि सागरच्या गालावरती लावतो आणि म्हणतो, हॅपी होळी पप्पा, असे म्हणून आता सागरला मिठी मारतो. आता मात्र सागरलाही खरंच खूप बरं वाटतं. तोही आता लगेच आदित्यला कडकडून मिठी मारतो आणि रडू लागतो. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सागर मुक्ताची माफी मागत असतो, पण काही मुक्ता त्याला माफ करायला तयार नसते. तेव्हा सागर आता मुक्तासमोर कान पकडत असतो, आपण नवीन सुरुवात करूया. पण मात्र मुक्ता काही ऐकायला तयार नसते. त्यामुळे आता सागर आणि मुक्ताची प्रेमाची गोष्ट कशी सुरू होणार हे लवकरच बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.